मग तुमचं म्हणणं असेल की माझी आई, माझे बाबा जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंतच माहेर, असं नाही बरं काय. आपल्या आई वडिलानंतर सुद्धा आपलं एक माहेर आहे. आई कुठं? हा, माय जगन्नाथ बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन. आणि मग आम्ही त्या पंढरपूरला गेलं पाहिजे. आणि पंढरपूरला जाण्याकरता तुमची शेजारी चांगली असावी लागते. काय म्हटलं मी? हा, तुमच्या आलं लक्षात. काय असली पाहिजे चांगली? ती लगेच शेजारनी का पाहायला लागली मागच्या आजी, तुझं वाटुळं झालं. ती नाही तुमच्या शेजारची, म्हणजे तुमच्या शेजारी घरा शेजारी राहती ती नाही. नाथ महाराजांनी भारून लिहिलंय, नाथ महाराजांनी भारून लिहिलंय. नाथ महाराज काय म्हणले माहिती का? या या शेजारीनं बरं नाही केलं, मला पंढरीला नेलं. मला पंढरीला नेलं. या या शेजारीनं, या या शेजारीनं बरं नाही केलं गावया. मला पंढरीला नेलं
मला पंढरीला नेलं ग, मला पंढरीला नेलं ग.
पंढरीची वाट बहुवा
पंढरीची वाट
जाता पायाला येते फोड.
पायाला येते.
या शेजारीनं, या या शेजारीनं बरं नाही केलं गावया.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं
मला पंढरीला नेलं ग बया.